बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण एकतीसावे. सागर किनाऱ्यावरून येणारा वारा बंद खिडकीतून आत येण्याचा प्रयत्न करीत होता. अद्याप पुरती पहाटही झाली नव्हती. नेहमीपेक्षा लवकरच आज तात्यांना जाग आली. माई मात्र थकून शांत झोपल्या होत्या. माई आता खूप थकल्यात. घनदाट असलेले केस आंबाड्यात मावत नव्हते. आता सुपारी एवढा आंबाडा झालाय. राब राब राबल्या, आला गेला कधी संपलाच नाही. खरंच माई, तुमची साथ नसती तर समाजात इतकं धीटपणे उभं राहणं कठीण झालं असतं. ते माईंकडे पाहत मनोमन म्हणाले. त्यांनी कोट टोपी घातली, कानाला पंचा गुंडाळा, हातात छत्री घेतली. तेव्हा सूर्य पूर्व क्षितिजावर आला होता. माईंना न उठवता ते सावरकर सदनातून दादर चौपाटीकडे निघाले. डॉक्टर बाळला हाक मारावे असं त्यांना वाटलंही आज, पण लक्षात आलं ते सांगलीला गेले असावेत. तसंही सागर किनारी एकटंच शांत मनाने बसावं असंच त्यांना वाटायचं. आजही ते खूप दूर शांत बसले. समोर दिसणारा भव्य सागर आता सोन्या रुपयांचे अलंकार मिरवीत लहरीतून किनाऱ्यापर्यंत येत होता. पूर्व क्षितिजावर उषा सुंदर रत्नमण्यांचं दान देत होती आणि रत्नाकर ते स्वीकारत होता आनंदाने. आजकाल कविता कुठे हरवली आहे कोण जाणे. संवेदना बोथट झाल्यात की संपल्यातच साऱ्या. अशा संवेदना संपत नाहीत, त्या मार्ग बदलतात. त्यांच्या मनातल्या प्रश्नाला मनानंच उत्तर दिलं. पूर्वी त्या मनात होत्या. सृष्टीतलं सौंदर्य शब्दात उतरवायचा अनिवार्य वेळ होतं. आता शब्द विशाल झालेत. ते झुकतात राष्ट्रविकासाकडे, राष्ट्राच्या स्वातंत्र्याकडे, मानवी भावनांकडे. काव्याचा प्रवास यष्टीकडून समयष्टीकडे होताना भावमयता तीच असली तरी प्रखर गद्यातून ती प्रगट होऊ लागली हेच खरं. ते मनोमन बोलत होते. पूर्वी कविता हेच मनाच्या समाधानाचं साधन होतं. आता मन गुंतलंय राष्ट्रात आणि समाजात, स्वातंत्र्य आणि अखंडता यात ते विचार करत होते. आणि सागर किनाऱ्यावर प्राणायाम करणारा एक युवक त्यांना पाहून त्यांच्याजवळ आला. त्यांच्या सतेज उत्साही चेहऱ्याकडे पाहता त्याने विचारलं, आमच्याकडे काही काम होतं का?
खरं तर तुमच्याशी कधीपासून बोलावं असं मनात होतं, परंतु धैर्य होत नव्हतं. बोलू शकतो मी तुमच्याशी? केव्हाही कधीही बोलू शकतात. युद्धात घसरत चाललेली युद्धस्थिती, जिनांची वरचढ झालेली मुस्लिम लीग आणि महात्माजींचं अहिंसात्मक बचाव धोरण आणि क्रिप्स योजना, त्याला झालेला विरोध यातून काय निष्पन्न होणार असं तुम्हाला वाटतं? आम्हाला सर्वांतून एकच दिसतं की अहिंसेने स्वातंत्र्य मिळणार नाही. मिळालं तरी प्रश्न आहेच की राष्ट्र संघटित आणि अखंड असेल का? ह्या प्रश्नाने आमच्याही मनात संदेह निर्माण झाला नाही तर भारत खंडित होण्याचा धोका कायम आहे. आम्ही क्रिप्स योजनेलाच नव्हे तर लीगला दिलेल्या अधिक अधिकारासंदर्भात आम्ही निषेध केला. आक्रमक भूमिका घेतली तरीही समोरचं दृश्य विदारक आहे असं स्पष्ट दिसू लागलंय. खरं आहे, पाकिस्तान व्हावा असं केवळ बॅरिस्टर जिनांनाच वाटतं असं नाही, तर जवाहरलाल नेहरू यांनाही वाटतंय. असं तर त्यांचं वक्तव्य नाही कुठेही. नसू द्यात त्यांचं वक्तव्य. हे एकोणीसशे चव्वेचाळीस साल अटीतटीचं आहे. जवाहरलाल नेहरू, बॅरिस्टर जिना दोघांनाही स्वतंत्र भारताचं पंतप्रधान व्हायचंय. दोघं कसे पंतप्रधान होणार आणि दोघंही महात्माजींना प्रिय म्हणून राष्ट्राचे तुकडे करून दोघांना मिळणार. तात्या हसले. हे तर आमच्या मनातही नव्हतं. तरुण मित्रा, तुझे आभार. परंतु तुझं नाव काय? नावाशी काय करायचंय? आमच्या नावाला आणि मताला कोणीही किंमत देऊ शकणार नाही, ते जाऊ द्या. परंतु ब्रिटिशांनी दीडशे वर्षानंतर आता आपलं परतणं निश्चित केलं आहे, कारण त्यांना देशातून प्रचंड विरोध आहे. ते आता राज्य करू शकणार नाहीत हे स्पष्ट आहे. म्हणूनच त्यांनी भारताचं अखंडत्व नष्ट करण्याचा चंग बांधला आहे. खरं आहे, आमचा प्रचंड विरोध नोंदवला आहे. हिंदू महासभाही त्याला विरोध करते. एवढंच नव्हे तर महात्माजींच्या असहकार चळवळीतही अखंड भारत असेल तशी ग्वाही देत असाल तरच सहभागी होऊ अशा स्पष्ट संकेत संस्थेने दिला आहे. परंतु सध्या महात्माजींचा चढता काळ आहे. काय करणार? आमचे शब्द कुणाच्या कानावर तरी पडताहेत का असा संभ्रम आहे. सावरकर, तुमचे शब्द माझ्या कानातून हृदयात पोहोचले आहेत, त्याची चिंता करू नका. महात्माजींना वाटतं तसं ते महात्मा असते तर आणि राष्ट्रावर त्यांचं प्रेम असतं तर, किंवा हिंदू भूमीचा त्यांना अभिमान असता तर त्यांनी मुस्लिम लीगला असा दृढ विश्वास दाखवला नसता. एकदा माणूस समोरचा रस्ता अगदी सहज सुंदर आहे असं समजून दृढ विश्वासाने चालू लागला तर अचानक खड्ड्यातही पडू शकतो. आश्चर्य वाटतं ते दृढ विश्वासाचं, आणि धोका दिसतो तो तुमच्यासारख्या डोळस व्यक्तीला. तो तरुण उठला आणि चालू लागला. त्याने नाव सांगितलं नाही म्हणून त्या अखंड हिंदुस्थानावर प्रेम करणाऱ्या त्या युवकाचं नाव पुन्हा विचारलं. तेव्हा तो म्हणाला, भेटीनच पुन्हा इथेच सकाळी.
राजकारणाची सूत्र वेगानं हलू लागली होती. भारत स्वतंत्र होणार, परंतु विभाजन करूनच हेही संकेत मिळू लागले होते. नव्हे, ते स्पष्ट झाले होते. महात्माजी मुस्लिम लीगच्या आणि त्यांच्या विभक्त मागणीबाबत सध्या मौन होते. भारताचे मंत्री पेथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर या तीन ब्रिटिश मंत्र्यांचे शिष्टमंडळ एकोणीसशे सेहेचाळीसच्या मार्चमध्ये दिल्लीला आले. एकूण काय, जाता जातला ती एक संघता नष्ट करावी, हिंदुस्थानचे दोन तुकडे करावेत हा विचार पक्का करूनच ते आले होते. त्यावेळी जवाहरलाल नेहरू प्रगट भाषणात म्हणाले, पाकिस्तान आणि हिंदुस्थान अशा विभाजनाला आमचा विरोध आहे. ह्या ब्रिटिशांच्या योजनेप्रमाणे परराष्ट्रीय संबंध, संरक्षण आणि दळणवळण ही तीन खाती केंद्र सरकारकडे, बाकी राज्यांना स्वायत्तता होती. अर्थात बॅरिस्टर जिना हे मान्य करणारे नव्हते आणि तात्या सावरकरांना हे सारच अमान्य होतं. ब्रिटिश जाण्यापूर्वी असं काही करतील ही जाणीव होतीच, परंतु काँग्रेससारख्या प्रबळ पक्षाने आपली भूमिका ठोस मांडून ब्रिटिशांना कडाडून विरोध करावा आणि हिंदूंच्या हाती हिंदुस्थान द्यावा असं वाटत होतं. तात्याने झंझावाती दौरा सुरू केला, भाषणांचा सपाटा लावला, लोकजागृतीचा प्रयत्न सुरू केला. परंतु अखंडपणे स्वातंत्र्यासाठी लढणारी जनता आता सर्वांचं ऐकून ऐकून थकली होती आणि हिंदुस्थान स्वतंत्र तर होतोय ना या आशेने अतिशय आनंदित आणि कृतार्थ होती. एकोणीसशे पंचवीसला हिंदुत्वाचं व्रत घेऊन निर्माण झालेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजीही हिंदुत्व स्वतःपुरतं सांभाळत होते किंवा प्रखर जनताच पाकिस्तानला प्रबळ विरोध करील आणि हिंदुस्थान अखंडच राहील असा त्यांना प्रगाढ विश्वास होता. जनशक्तीचं महत्त्व, संघटनेचं महत्त्व आणि देशस्थितीवर गोळवलकर गुरुजीही बोलत होतेच. तरीही जनमतावर आणि जनमनावर त्यांचा प्रगाढ विश्वास होता. तात्या सावरकर मात्र दणाणून आणि स्पष्ट बोलत होते. हिंदू मतदारांनो, आम्ही पुन्हा एकदा सूचना देतो की या खोट्या राष्ट्रवाद्यांना जर तुम्ही सत्ताभ्रष्ट केलं नाहीत, हा गांधींचा हिंदीवाद भारतातल्या मुसलमानांना सैन्य, आरक्षक तसेच राज्यकारभारातील महत्त्वाची पदं देईल आणि ज्यावेळी भारताच्या चारी दिशांनी बाहेरचे मुसलमान भारतावर आक्रमण करतील तेव्हा हे मोक्याच्या जागी नेमलेले मुसलमान आतून उठाव करतील आणि असावध हिंदूवादी शासनाला पदच्युत करतील आणि भारताचे अखंड पाकिस्तानही करतील. हा धोका लक्षात घेऊन आता तुम्हाला दोन पक्षातल्या नव्हे तर दोन विचारसरणीतील एक विचारसरणी पसंत करायची आहे. भारतीय राज्य की हिंदू राज्य हा खरा प्रश्न नसून मुख्य प्रश्न आहे इस्लामी राज्य की हिंदू राष्ट्र.
अखंड हिंदुस्थान की अखंड पाकिस्तान? अशा परिस्थितीत केवळ हिंदू संघटन करणारी विचारधाराच या देशाचं संरक्षण करून सिंधूपासून सेतुबंधापर्यंत पुन्हा अखंड हिंदुस्थान निर्माण करू शकेल. तात्या अखंड फिरत होते. त्यांना विभाजन नको होतं. सर्वसमावेशक हिंदू राष्ट्र हवं होतं. एकदा ते बोलताना म्हणाले, आपण हिंदू, बौद्ध, जैन, पारशी स्वतःला हिंदू म्हणून भारत हे राष्ट्र मानतो, परंतु मुसलमान भारताला सदा सर्वकाळ इंडिया म्हणून स्वतःला वेगळं करून घेतात. हे तुमच्या लक्षात येत नाही का? एकदा बोलताना ते म्हणाले, सर्व धर्म समभाव हा शब्द आम्ही हिंदुत्व म्हणून प्रयोगात आणतो, तो निरर्थक आहे असं तुम्हाला वाटतं का? ख्रिस्ती लोक आपल्या पंथाला रिलिजन म्हणतात, मुसलमान इस्लामला महजब म्हणतात. हे दोन्ही विचारधारा एकशेरवादी आहेत. ते आपापल्या प्रेषिताला पंथाचे संस्थापक बायबल आणि कुराण यांनाच आधारग्रंथ मानतात. या दोन्ही पंथांचे लोक स्वतःच्या उपासना पंथाला धर्म मानत नाहीत. आणि जर हिंदू धर्म एकच आहे आणि इतर विचारधारा आणि पंथ आहेत, तर सर्व धर्म समभाव या पंथाला आपण धर्म मानणे कितपत योग्य आहे? साकार व्यक्तीने निर्माण केलेला पंथ वा विचारधारा आणि निकरातून अनुभूतीतून समाजाने निर्माण केलेली सुनियोजित धारण केलेली आचारसंहिता असलेली हिंदू धर्म यांना समसमान मानणं अत्यंत चुकीचं आहे. एकदा बोलताना तात्या म्हणाले, हिंदू राष्ट्र म्हटल्याने राष्ट्रीय ऐक्य धोक्यात येईल का? या प्रश्नाचं प्रत्यक्षदर्शी उदाहरण म्हणजे सांप्रत अनेक पंथ प्रणाली येथे अस्तित्वात असूनही शाब्दिक चकमकीशिवाय काहीही होत नाही. परंतु हे द्विधर्मीय राष्ट्र झालं तर सातत्याने अस्त्रशस्त्रांचा प्रयोग होईल. त्यावर एकजण म्हणाला, सावरकर, तुम्ही काय भारताचे भविष्यवेत्ते आहात? आई असेपर्यंत रागारागात का होईना सर्व मुलं एकत्र नांदतात, परंतु आई जाण्याचाच अवकाश की विभक्त होऊन एकमेकावर शस्त्रही उचलायला मागे पुढे पाहत नाहीत. हे तर समाजातलं प्रत्यक्ष उदाहरण आहे ना. मुळातच हिंदूच्या भूमीवर आपण आहोत तेव्हा परस्पर प्रेमाने वागावे ही जाण आज समाजात आहे. पण उद्या पाकिस्तान झाला तर ही जाण राहील का? तुम्हीच सांगावं. विचारणारा बोललाच नाही. मुस्लिम लीगच्या कुरापती ह्या नवं राज्य, स्वतःचं राज्य, तेही हिंदुस्थानचं राज्य तोडून घेण्याकडे होतं, हे सर्वांना दिसत होतं. त्यामुळे तात्या अत्यंत दुःखी झाले होते. लोकप्रिय झाले महात्माजी म्हणत होते, हे विभाजन होणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही, असा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पूर्णतः विश्वास होता. त्यामुळे आपणच केवळ ओरडतो आहोत की काय, असा प्रश्न तात्यांच्या मनात अनेकदा आला. खरं तर दोनच वर्षांपूर्वी काँग्रेसने अखंड भारताचा ठराव पारित केला होता आणि आत्ताही महात्माजी म्हणत होते, परंतु काँग्रेस पक्षाने विभाजनाला मान्यता दिली. प्रत्येकच गोष्ट आश्चर्य वाटावी अशी होती. तात्या कमालीचे अस्वस्थ झाले होते. देशभर भाषणं देऊन थकले होते. स्टॅफर्ड क्रिप्सने सरळ सरळ विभाजनाला मान्यता दिली.
तात्या खिन्न झाले. अठराशे सत्तावन्न सालापासून हिंदुस्थानचा संघ आजवर चालला आहे, त्याचं फलित काय? तर देशाचं विभाजन. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या नव्वद वर्षांच्या काळात राष्ट्रीयत्व अखेर नावापुरतं उरलं, याचे त्यांना अत्यंत क्लेश झाले. स्वातंत्र्य मिळतंय ना, मग थोडं विभाजन चालेल, अशी भूमिका लोकमानसाची होती. चक्रव्यूहात सापडलेली राष्ट्रभावना पाहून ते हळहळले. परंतु काही भाग दिला तर कोणता द्यावा हाही विचार होता. पूर्ण देण्यापेक्षा अर्धे देण्यात शहाणपण आहे अशी त्यांनी मनाची समजूत घातली. कारण अखेर लोकप्रतिसादच मिळाला नाही असं वाटलं होतं. आपल्या भूमीचा लचका तोडताना जनमानस तुटून पडेल, परंतु काँग्रेससारखा सर्वश्रेष्ठ राष्ट्रीय पक्ष हतबल झाल्याचं पाहून लोकप्रतिनिधी शांत झाले. जन आंदोलन घडलं नाही. एकतर युद्धात लढून प्रजा थकली होती. अशावेळी राजानेच आपलं निशाण खाली केलं तर काय करायचं असा प्रश्न समाजाला पडला होता. आपलं व्यथित मन सावरून तात्यांनी पत्रपरिषद घेतली आणि सांगितलं, काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतलाय तो दुःखद असला तरी मान्य करण्याव्यतिरिक्त पर्याय नाही. अशावेळी मत व्यक्त केलं. अर्थात ह्या मताचा आग्रह धरला तरी आनंदात जनताही हे सारं विसरणार होती. ठरल्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा तो दिवस उजाडला. पंधराव्या वर्षी कुलदेवतेसमोर ते उभं राहिलं. ते मनोमन म्हणाले, हे जगदंबे, राष्ट्राचा अत्याग्रह होता हे स्वातंत्र्य मिळावं आणि आम्हा तीन भावांचं तेच आणि तेच जीवन ध्येय होतं. आम्ही जन्मलो त्यासाठी आणि बाबांचा अखेरचा श्वासही त्यासाठीच होता. ते स्वातंत्र्य दिवस पाहू शकले नाहीत, परंतु आम्ही दोघं तो अनुभवतो आहोत. यासाठीच आमचा अत्याग्रह होता. आमच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सार्थक झालं. हातून सुटला त्याचा शोक अवश्य आहे, परंतु राजनीतीसमोर आम्ही अगतिक झालो. वारंवार अगदी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. भारतभर फिरलो, परंतु सर्वसामान्यांना आनंद होता तो मिळणाऱ्या स्वातंत्र्याचा. त्याचे दुष्परिणाम आम्हाला विभाजनातून दिसत होते. म्हणूनच केवळ आनंदात ही चिंतेचे कृष्णमेघ होते. कदाचित निर्भेळ यश मिळावं हे विज्ञाननिष्ठ असूनही कर्मावर नितांत श्रद्धा ठेवूनही आमचं नियामी असावी. याचं एकच कारण असावं, हिंदी सैनिकात तेवढा आवेश येणारी जाण नसावी. आजवर ब्रिटिशांच्या मनाने असणारी ही सेना आणि अत्यानंदात असणारा समाज पुढचं भवितव्य पाहू शकत नाही हेच खरं. परंतु आज आम्ही अत्यंत आनंदात आहोत. स्वातंत्र्य मिळवण्याचं आमचं ध्येय परिपूर्ण झालंय. खरं तर आम्ही पुढचा विचार का करावा? आमच्या जीवनाची संध्याकाळ आयुष्याचा घाट उतरू लागली आहे. पुढची वर्षे आणि युग ही प्रत्येक काळात वेगवेगळ्या संकटाशी सामना आणि संघर्ष करणार आहेत. मग आम्ही का करावी पुढची चिंता? निर्भेळ आनंद मिळवावा हेच योग्य नाही का?
त्यांनी मनाला समजावलं. आनंदित मनाने ते सावरकर सदनाच्या पायऱ्या उतरले. हिंदू सभेचे अनेक कार्यकर्ते सावरकर सदनाच्या प्रांगणात उभे होते. त्यांना हिंदू राष्ट्राचं प्रतीक असलेला कुंडलिनी कृष्णांकित भगवा ध्वज फडकावला आणि तात्याने तिरंगा ध्वज उभारला. त्या प्रसंगी बोलताना ते म्हणाले, दिल्लीत इंद्रप्रस्थात ब्रिटिश साम्राज्याचं प्रतीक असला युनियन जॅक आज खाली उतरवण्यात आला. आपला तिरंगा ध्वज तिथे चढवण्यात आला. अठराशे सत्तावन्न पासून सुरू झालेल्या या स्वातंत्र्य युद्धात अनेकांच्या समिधा पडल्या. वीर मृत्यू झालेल्या सैनिकांच्या आत्म्याला शांती मिळाली. राष्ट्राच्या समाजाचं भव्य स्वप्न ध्येय आज पूर्ण झालं. परंतु आमच्या हृदय सिंहासनावर असली भारतमातेची मूर्ती दुभंगली. परंतु मनाला सावरलं आम्ही, कारण अर्ध्य त्यजित पंडिताहा प्रमाणे तीन भाग हिंदू बहुल प्रदेश हिंदू राष्ट्राकडे असावा असं हिंदुस्थान आपला राहिला आहे. यात आनंद मानणं केव्हाही सुखकारच. तरीही सावध असावं. वर वर मुखवटे घालून वावरणारी मंडळी केव्हा आपला घात करतील याचा नेम नाही. रामदास स्वामी म्हणतात त्याप्रमाणे अखंड सावधान असावं, हेच सत्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समिती भारताचं संविधान म्हणजेच आचारसंहिता लिहित आहेत आणि आम्ही नवोदित मंत्रिमंडळांशी आणि भारताचं संविधान लिहिणाऱ्या बॅरिस्टर आंबेडकरांशी सहमत आहोत. ते बोलत असतानाच कोणीतरी विचारलं, ते कसं काय सावरकर? आम्ही आहोत हिंदुत्ववादी, तरीही आंबेडकरांना आम्ही सहमत आहोत असं जे म्हटलं ते प्रामाणिकपणानेच. आम्हाला पूर्णतः मान्य आहे की एकेकाळी त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. प्रत्येक काळात आपली एक आचारसंहिता तयार होत असते. मनुस्मृतीचा काळ आजच्या वर्तमान काळाला अनुरूप नसेलही कदाचित. त्यांनी पटलं नाही म्हणून मनुस्मृतीचं दहन केलं असेलही, परंतु आज सिद्धार्थ महाविद्यालय मुंबईत म्हणाले होते, राज्यघटना संविधान तयार करताना विविध स्मृतींचा आधार घेण्यासाठी अभ्यास केला आहे. मी जाती निर्णयासाठी मनुस्मृतीचा, घटस्फोटासाठी पराशर स्मृतीचा, स्त्रियांच्या हक्कासाठी बृहस्पती स्मृतीचा, देशभाग पद्धतीच्या वारसा हक्कासाठी मनुस्मृतीचा आधार घेणार आहे आणि इतर देशांच्या घटनांचा आधार घेण्यासाठी समिती अभ्यास करीत आहे. तेव्हा आंबेडकर आणि समिती जे करील त्यासाठी आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत. मग काय कौटिल्यमयी अर्थशास्त्र ही ते अभ्यासणार काय? अर्थात ते आम्हाला कसं माहीत असणार? अर्थव्यवस्थेची संरचना आणि राष्ट्रविकास यासाठी सर्वच आतुर आहेत. सावरकर, हिंदू राष्ट्र या तुमच्या संकल्पनेप्रमाणे काही विचारवंत म्हणतात की हिंदुस्थान धोक्यात येईल. प्रत्येकाचा आपापल्या क्रमांकाचा चष्मा असतो. असू द्यावा ना, हीच तर लोकशाही आहे. हिंदू राष्ट्र हे सर्वजन हितकारी आहे. जातीभेदाची विकृती ही हिंदू धर्माची शिकवण नाही. ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ विचारू नये अशी आपली शिकवण आहे. संविधान निर्माण करताना आंबेडकर समितीत असणारे प्रकांड पंडित आहेत जे भारताच्या विकासाच्या दृष्टीनेच कार्य करतील.
हिंदू धर्माची तुमची परिभाषा काय? त्या तरुणाने प्रश्न विचारला. हिंदू धर्मात जन्मधारित नाही तर गुणकर्माधारित वर्णव्यवस्था आहे. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्मा विभागशम. आम्हीही जातीपातीवर आधारित व्यवस्था मानत नाही. सावरकर, तो तरुण प्रश्न विचारणार तोच तात्या म्हणाले, तुम्ही पत्रकार की आम्हाला जाणून घेण्यासाठी प्रश्न विचारणारे? आपला परिचय काय? परिचय सामान्यांचा काय द्यावा, परंतु प्रथम काँग्रेसमध्ये होतो. काही मतं पटली नाहीत. विरोध करण्यापेक्षा स्वतःच्या पावलाने दुसरीकडे जाण्याचं ठरवलं. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काही वर्षे गेलो. त्यांची संस्कृतीजन्य संस्कार विचारधारा आवडली, परंतु मन अन्यायासाठी संघर्ष करीत होते. काही काही गोष्टीत संयम ठेवून चालत नाही किंवा नुसता निषेध नोंदवून चालत नाही हे लक्षात आलं आणि हिंदू महासभेत आलो. विचारधारा पटली, परंतु राष्ट्रविघातक कृत्य घडल्यास आम्हाला कुणीही थांबवू शकत नाही याची जाणीवही झाली. आम्ही दोन बंधू एकाच विचारांचे आहोत, अगदी आपल्या तीन बंधूंप्रमाणे. सावरकर, राष्ट्रावर अन्याय झालाय असं तुम्हाला नाही वाटत? वाटतोय ना. आम्ही एकटेच ओरडत होतो, सांगत होतो, पटवत होतो, परंतु कुणीच काही ऐकलं नाही. राजाने निर्णय घ्यावा, करा एका मुलाचे दोन तुकडे आणि दोन आयांना वाटून द्यावेत. तसं झालं. सत्ताधाऱ्यांनी सांगितलं दोन तुकडे करा आणि द्या दोघात वाटून. वस्तुतः असा आदेश देणारे आपले कोण होते? ज्यांना तुकडे करून हवे होते ते कोण होते? आपल्या देशावर आक्रमण करून इथे स्थायिक झालेले आणि आदेश मानणारे कोण होते? आपलेच, अगदीच आपले लोक. आम्हाला मनातून प्रचंड क्रोध आलाय या निर्बुद्ध जनतेचा, भविष्याचा किंचितही विचार न करणाऱ्या आपल्या सत्ताधाऱ्यांचा, सर्वश्रेष्ठ काँग्रेस पक्षनेत्यांचा. खरं तर आम्ही आज आहोत उद्या नाही या सीमेवर उभे आहोत. आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य हाच आमचा जीवन ध्यास होता. तसा तो पूर्ण झालाय. देशाला स्वातंत्र्य मिळाले. आता आम्ही राष्ट्राच्या भविष्याचा विचार करून दुःखी का व्हावं? परंतु मन मानत नाही. मुस्लिम तुष्टीकरणाने आणि अहिंसात्मक धोरणामुळे पुढच्या काळात राष्ट्राला जे भोगावं लागणार आहे त्याचे संकेत येत्या काही काळात दिसू लागतील हे पहा. म्हणजे तुमची भविष्यवाणी सत्य व्हावी असं तुम्हाला वाटतंय? होऊ नये असंच एका राष्ट्रभक्ताला वाटेल, परंतु परिस्थितीचे संकेत पावलं जाणारा असतोच ना. आम्हाला भविष्य दिसतंय आणि ते असत्य व्हावं अशीच प्रार्थना आम्ही मनातून आर्तस्वरात करतोय. राष्ट्रविभाजनाचं दुःख आहेच काठोकाठ भरलेलं, परंतु त्यावर आम्ही आवरण घातलंय. परंतु नंतरचा भाग पाहतो तेव्हा व्याकुळ होतो. तात्यांच्या नेत्रातून नकळत अश्रू ओघळले. त्यांनी आदेश न मानता जन आंदोलन उभारलं असतं तर कदाचित प्रश्न सुटला असता. आणि राम रहीम हा एकच आहे हा पवित्रा न घेता आमचा राम इथे अनादी काळापासून आहे, हीच रामभूमी आहे. तुमचा रहीम आम्ही मानतो, परंतु रामाला तुम्ही मानत नसाल तर आम्ही रहीमही मानणार नाही. ही रोखठोक भूमिका घेण्याचा महात्माजींचा स्वभाव नव्हताच. मुस्लिमांना गोंजारण्याचा त्यांचा प्रयत्न विफल झाला, परंतु सर्वसामान्य जनता स्वातंत्र्य मिळाल्याच्या आनंदात आहे.
आणि जवाहरलाल नेहरू? त्या तरुणाने प्रश्न विचारला. ते महात्माजींचे निस्सीम राजकीय शिष्य आहेत. आध्यात्मिक शिष्य आचार्य विनोबा आहेत. बॅरिस्टर जिना आणि जवाहरलाल दोघंही महात्माजींना प्रिय आहेत. अशाचमुळे राष्ट्र संकटात आला आहे. आज देशावर मोहिनी आहे महात्माजींची. परंतु तरुण मित्रा, तुला सांगतो, भारतावर आक्रमण करणारे हे देशाचे तुकडे करून घेतलेले लोकच खंबीर होतील. जाऊ दे, तुझं नाव नाही सांगितलंस. पुन्हा भेटणार आहोत तेव्हा सांगीन. काय आहे सावरकर, मी एक साधा माणूस, परंतु कधीतरी ह्या नावाला कार्याने अर्थ येईल तेव्हा कळेलच. परंतु एक निश्चित, राष्ट्रभूमीवर अनन्य प्रेम करणारा आणि तिच्यासाठी आत्मार्पण करणारा मी एक आहे. वाक्य संपून अवसर न देता तो भराभर चालत निघूनही गेला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत ते म्हणाले, वत्सा, तुझं कल्याण हो. तुला स्वतःला सिद्ध करण्याची संधी प्राप्त हो. परंतु तू होतास कुठला? इथे आलास कशाला? ते विचारातच सावरकर सदनाच्या पायऱ्या चढू लागले. चढता चढता त्यांच्या लक्षात आलं, माई स्वतःवरून खाली येत आहेत. इतक्याच त्यांची प्रकृती बरी नव्हती. त्यात सांधेही धरले होते. तरीही त्यांची गती पाहता तात्या एकदम म्हणाले, माई, एवढी लगबग कशाची? आम्ही येतच होतो. माई थबकल्या. त्यांचा ऊर भरून आला होता. श्वासही लागला होता. त्यांच्यातून शब्दही बाहेर पडत नव्हता. त्यांची अवस्था पाहून तात्या त्यांच्या पायरीपर्यंत पोचले. आत वळा, भिंतीचा आधार घेऊन सावकाश चला, घाई करू नका. माई जड पावलाने आत गेल्या आणि खुर्चीवर बसल्या. तात्यांनी पेलावर पाणी आणून त्यांना दिलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.